चॉकलेट केक करण्यासाठी आपण दीड कप मैदा घेणार आहोत. मैदा व्यवस्थित चाळून घेऊया. एक कप घेतला होता, आणखी अर्धा कप घेतला आहे. या सेम कपने आपण वन फोर्थ कप म्हणजे पाव कप कोको पावडर घेणार आहोत. कोको पावडर पण आपण व्यवस्थित चाळून घेऊया. यामध्ये आपण आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालूया. एका बाउलमध्ये आपण ट्रुटी फ्रुटी घेतली आहे, यात एक चमचा मैदा घालूया आणि याला व्यवस्थित मिक्स करून साईडला ठेवूया. मैदा, कोको पावडर आणि ड्रायफ्रूट्सचं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणखी एका बाउलमध्ये आपण पाऊण कप म्हणजे थ्री फोर्थ कप दूध घेणार आहोत. अर्धा कप तेल किंवा मेल्ट केलेलं तूप घेऊया. आता यामध्ये आपण पाऊण कप म्हणजे थ्री फोर्थ कप पिठी साखर घालूया. व्यवस्थित मिक्स करूया. यामध्ये थोडंसं इससेन्स घालूया. दूध, पिठी साखर, मेल्ट केलेलं तूप किंवा तेल आणि इससेन्स सर्व व्यवस्थित एकजीव करूया. त्यात आपण ॲड करूया. सर्व मिश्रण एकजीव करून घेऊ. सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. यामध्ये आपण आवडीनुसार ट्रुटी फ्रुटी घालूया. आणखी अर्धा कप दूध आपण घेतलेलं आहे, तर हळूहळू हे मिक्स करू आणि बॅटरची कन्सिस्टन्सी ही अशा प्रकारे असली पाहिजे. केकचं मिश्रण दहा मिनिट रेस्टसाठी ठेवूया. तोपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये केकचं मिश्रण घालायचं आहे त्या भांड्याला तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घेऊया आणि कुकर आपण सात ते आठ मिनिट हाय फ्लेमवर प्रीहीट करायला ठेवूया.
याला आपण व्यवस्थित बटर पेपर लावून घेऊया. आता केकच्या मिश्रणामध्ये आपण एक चमचा बेकिंग सोडा घालूया, अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालूया.
आता हे सर्व मिश्रण एकाच दिशेने फास्टमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
यामध्ये आपण एक चमचा लिंबाचा रस घालूया. सगळं पटकन फास्टमध्ये हलवूया. ग्रीस केलेल्या भांड्यात घालूया. ह्याच्यातले हवेचे बुडबुडे अशा प्रकारे बाहेर निघतील. वरून आपण आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालूया. सात ते आठ मिनिट हाय फ्लेमवर प्रीहीट केलेल्या कुकरमध्ये
आपण हे मिश्रण बेक करायला ठेवूया.
कुकरमध्ये जाळी ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियमवर ठेवलेली आहे आणि कुकरची शिट्टी काढून घेऊया. पस्तीस ते चाळीस मिनिट आपण मीडियम फ्लेमवर केक बेक करूया. पस्तीस ते चाळीस मिनिट झालेले आहे. केक व्यवस्थित बेक झालाय का आपण चेक करूया. अजिबात याला काही लागलेलं नाहीये. गॅसची फ्लेम आपण ऑफ करूया. केक आता थंड झाला आहे. याचा बटर पेपर काढूया.
मोजक्याच साहित्यात सोप्या पद्धतीने चॉकलेट केक तयार आहे. तुम्ही पण असा नक्की करून पहा.